बहुप्रतीक्षित नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते येत्या 30 सप्टेंबरला उद्घाटन होणार आहे. विमानतळ उद्घाटनाच्या अनुषंगानं केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाकडनं जवळपास 450 सुरक्षा रक्षक आणि कमांडंट तैनात करण्याच्या गृह मंत्रालयानं दिलेल्या आदेशानंतर हालचालींना वेग आलेला आहे. पनवेल तालुक्यामधील उलवे इथे जवळपास 1100 हेक्टरवरती देशातील पहिलं ग्रीनफील्ड विमानतळ असलेल्या नवी मुंबई विमानतळाचं काम पूर्णत्वास येत आहे. येत्या 30 सप्टेंबरला नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विमानतळाचं उद्घाटन करण्यासाठी केंद्रीय सुरक्षा दलांनी तयारी सुरू केलेली आहे. आणि याच विषयीचे अधिक अपडेट्स घेऊया. प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्या सोबत आहेत. धनंजय, मोठी प्रतीक्षा नवी मुंबई विमानतळासाठी झालेली आणि त्यानंतर आता पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते विमानतळाचं उद्घाटन होतंय आणि त्यासाठीची लगबग आता सुरू झालेली आहे. धनंजय.
गुरु, आपण जर पाहिलं तर मुंबई आणि महाराष्ट्राच्या विकासाची एक नवी गाथा लिहिण्यासाठी हे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आता सज्ज झालेलं पाहायला मिळते आणि उद्घाटनाची तारीख जी आहे ती सुद्धा निश्चित झालेली आहे. 30 सप्टेंबर रोजी या विमानतळाचं भव्य असं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. आपण जर पाहिलं तर या सगळ्या संदर्भातली जी माहिती आहे ती स्वतः सिडकोच्या तर्फे आलेली आपल्याला पाहायला मिळते आणि जे नवी मुंबई विमानतळ आहे त्यांच्याकडून आलेले आपल्याला पाहायला मिळतं. भव्य दिव्य असं हे विमानतळ जे आहे ते आपल्याला पाहायला मिळणार आणि यामध्ये आपण जर महत्वाचा भाग पाहिला तर यावेळेस मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सुद्धा उपस्थित असतील आणि या सगळ्यामध्ये हे उद्घाटन झाल्यानंतर जर आपण पाहिलं तर नोव्हेंबरच्या जवळपास हे संपूर्णरित्या कार्यक्षम होऊन त्या क्षमतेने सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय जे छत्रपती शिवाजी महाराज विमानतळ आहे त्याच्यावरचा ताण जो आहे तो सुद्धा आपल्याला कमी होताना पाहायला मिळणार आहे आणि याचा सगळ्याचा मान जो आहे तो इंडिगो आणि अक्सा या ज्या एअरलाईन आहेत, दोन विमान कंपन्या, त्यांना हा पहिला विमानाचा उड्डाणाचा मान जो आहे तो सुद्धा पंतप्रधानांच्या या उद्घाटनाच्या वेळी मिळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
निश्चितच.
गुरु,
अगदी धन्यवाद धनंजय, आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.